आला
ए सोन्या.
बस. चला सिकंदर शेख, चला कुस्त्या एकाच वेळेला लागणार आहेत आणि कुस्ती लावण्यासाठी सन्माननीय पवार साहेब स्वतः आतमध्ये येणार आहेत सलामी देण्यासाठी. चला सिकंदर शेख, चला कुस्तीची सलामी होईल. पवार साहेब वरती जाऊन बसतील, त्यांचे सर्व सहकारी आतमध्ये येतील. हर्षवर्धन भाऊ, सन्माननीय श्रीनिवास बापू, रणजित सिंह दादा, युगेंद्र दादा, ही सर्व मंडळी आखाड्यामध्ये येईल. कुस्ती लावून सलामी दिली जाईल. उत्तम दादा पंच राहतील. चला आणि निंबाळकर असतात.
चला राहिलेले पैलवान मैदानामध्ये या.
चला सिकंदर. शिवराज राक्षे पैलवानच्या कुस्तीला विनायक शेळके आणि दत्ता भैया मगर आणि सिकंदर शेख पैलवानच्या कुस्तीला उत्तम दादा फडतरे पंच राहतील. बाकीचे सर्व बसल्याशिवाय कुस्ती लागणार नाही. उत्तम दादा आणि भाऊसाहेब पडळकर कुस्तीला पंच म्हणून शिवराजच्या आणि शेंडीकुमारच्या. फोटोग्राफर कॉमेंट्री बॉक्सच्या समोर थोडस कुस्ती. महाराष्ट्रातला लाडका पैलवान, राक्षेवाडी गावचा सुपुत्र पैलवान शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी आणि महाराष्ट्रामध्ये एक बलाढ्य पैलवान, विनयशील पैलवान अशी ख्याती आहे. बारामती तालुका कुस्ती संघ यांच्या वतीनं पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं एक अव्वल दर्जाचं मैदान, सन्माननीय बारामती तालुक्याचं भविष्य सन्माननीय युगेंद्रदादा श्रीनिवास पवार यांच्या नेतृत्वाखाली हे भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान दुपारी 1ला सुरू झालेलं. हे अंतिम टप्प्यात मल्लयुद्ध आलेलं आहे.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम झालेलं आहे. चौदंडी सुरू झालेली आहे. हो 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 हो. सलामीला समोरून दस्ती म्हणून पट काढलेला शिवराज राक्षेनं महाटाच्या करा की टाळ्या. शाबास. आणि कब्जा घेतलेला आहे शिवराज पैलवान. शबाश. भीम काय ताकदीचे पैलवान आखाड्यामध्ये आणि अक्षय मूडवरती आलेला आहे शिवराज. शबाश.
लाईव्ह केले मला ऑफिसला सांगू दे की.
वादळापूर्वीची शांतता, टाचणी पडली तर आवाज इतकी स्तब्धता आणि लांबवलेला शिवराज राक्षे पैलवान काहीतरी करण्याचा मनसुबा आहे. जनसागराचा महासागर ओ एक.
क्या कभी अंबर से सूर्य.
शिवराज राक्षे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेले आहेत. सर्वांनी महाराष्ट्राच्या सुपुत्रासाठी टाळ्या वाजवून प्रतिसाद द्या. खुदा आसमां से जब जमीन पर देखता होगा ये चीज किस.